भाजपच्या समरजीत सिंह घाटगे यांना गळाला लावत शरद पवारांनी Kagal विधानसभा मतदारसंघामध्ये हसन मुश्रीफांविरोधात आव्हान उभं केलंय. शरद पवारांनी Kagalमध्ये लक्ष घातल्यामुळे ही निवडणूक मुश्रीफांना जड जाईल अशी चर्चा आहे. त्या पार्श्वभूमीवर हसन मुश्रीफांनीही समरजीत घाटगेंना इशारा दिलाय. बघूया या संदर्भातला स्पेशल रिपोर्ट.
परंतु पवार साहब से मेरा बैर नहीं, समरजीत अब तुम्हारी खैर नहीं.
आणि मला आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा आशीर्वाद आहे, तर मला कुठल्या गोष्टीची काळजी करायची काही आवश्यकता नाही.
Kagal विधानसभेसाठी समरजीत घाटगेंनी हाती तुतारी घेतली. शरद पवारांच्या साक्षीनं मंत्री हसन मुश्रीफांविरोधात रणशिंग फुंकलं. त्यामुळे राजकारणातील मल्ल असलेल्या मुश्रीफांनीही घाटगेंविरोधात दंड थोपटले. समरजीत तेरी खैर नाही असा डायलॉग मारत इशारा दिलाय.
हे बघा, आता निवडणुकीचा रिझल्ट कळवेल. आपण निवडणुकी आधी बोलणं बरोबर नाही. शेवटी कुठल्याही माणसाला आपण कमी लेखत नाही, परंतु पवार साहब से मेरा बैर नहीं, समरजीत अब तुम्हारी खैर नहीं.
काही दिवसापूर्वी बोलले होते की समरजीत घाटगेला महत्त्व द्यायची काही आवश्यकता नाही, तर आज त्यांचे काय तर वेगळेच वक्तव्य येतात. आता माझी खैर नाही, मला ह्याची काही काळजी करायची आवश्यकता नाही, कारण Kagal गडहिंग्लज उत्तूरची जी स्वाभिमानी जनता आहे ही माझी पाठराखण करणारच आहे आणि मला आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा आशीर्वाद आहे, तर मला कुठल्या गोष्टीची काळजी करायची काही आवश्यकता नाही. अशा बऱ्याच धमक्या त्यांनी मला आधी पण दिल्या आहेत, आताही ते ठीक आहे, ते आता संविधानामध्ये प्रत्येकाला अधिकार आहे असं बोलायचं, पण मी काय या गोष्टीला फार काही सिरियसली घेत नाही.
अजित पवारांनी केलेल्या बंडामुळे राष्ट्रवादीची दोन शकलं झाली. शरद पवारांशी एकनिष्ठ असलेले हसन मुश्रीफ, छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील यांच्यासारखे नेतेही सत्तेत सामील झाले. त्यामुळे अशाच नेत्यांविरोधात शरद पवार आता रणनीती आखताना दिसत आहेत. Kagalमधून समरजीत सिंग घाटगेंना गळाला लावत हसन मुश्रीफांविरोधात त्यांनी डाव टाकला.
जे घटक आहेत त्यांच्या दरवाजामध्ये लाचारीसारखे जाऊन बसले. हा Kagalचा इतिहास नाही. Kagal बाकी काही समजेल, बाकी काही सहन करेल, पण उभ्या आयुष्यामध्ये लाचारी हा कधी स्वीकारणार नाही. आणि त्या लाचारीची स्वीकार तर ज्यांनी गेली त्यांना त्यांचा धडा शिकवायचं काम हे या ठिकाणी कराल याची मला खात्री आहे.
की परवा ते प्रवेश करणार होते, जयंत पाटील आले होते, सभा झाली होती, पुन्हा साहेब स्वतः काल आले. आता आम्ही काय पंचेचाळीस पन्नास वर गेलेलो आहे ना, आमदार जे पन्नास वर गेले आहेत, मग माझ्यासारख्या सामान्य अल्पसंख्याकांच्या मागे का लागले एवढा जोर, काय उद्देश हेच मला समजलेलं नाही.
Kagalचं घाटगे घराणं आणि हसन मुश्रीफ यांचं राजकीय वैर जुनं आहे. कधीकाळी हसन मुश्रीफ हे समरजीत सिंग घाटगे यांचे वडील विक्रमसिंग घाटगेंचे कार्यकर्ते होते. पुढे हसन मुश्रीफ सदाशिवराव मंडलिक यांच्या गटात गेल्यानंतर Kagalचं राजकारण बदललं. हसन मुश्रीफ हे समरजीत घाटगे यांचे वडील विक्रमसिंह घाटगे यांचे कार्यकर्ते होते. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी साली शाहू कारखान्यामध्ये घाटगे यांनी मुश्रीफ यांना संचालक केलं. एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये शाहू साखर कारखान्यातून हसन मुश्रीफांना काही कारणास्तव संचालक पदावरून दूर करण्यात आलं. पुढे हसन मुश्रीफ सदाशिवराव मंडलिक यांच्या गटात गेले. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये विधानसभा पोटनिवडणुकीत संजय घाटगे आणि हसन मुश्रीफ यांच्यात लढत झाली. हसन मुश्रीफ यांचा पराभव करत संजय घाटगे विजयी झाले. एकोणीसशे नव्याण्णव पासून मात्र हसन मुश्रीफ यांची विजयी घोडदौड कायम राहिली आहे.
शाहू महाराजांच्या विचारावर चालणाऱ्या कागलने हसन मुश्रीफांना प्रचंड फरकाने निवडून आणलं. तेव्हा तुम्हाला कौतुक वाटलं नाही? आज तुमच्यातलं अचानक मी मुसलमान आहे म्हणून माझ्यावर अन्याय करतायत, म्हणून शरद पवार माझ्या मागे लागले. अरे वा रे वा, जेव्हा तुम्हाला पाठिंबा द्यावा तुम्हाला बोलावं असं वाटलं नाही?
काल ज्या पद्धतीने गर्दी पवार साहेबांच्या कार्यक्रमाला घाटगेंच्या प्रवेशासाठी तिथं झाली, ते बघून तुम्ही घाबरला आहात का?
गेल्या पाच टर्मपासून हसन मुश्रीफ यांची विजयी घोडदौड सुरू आहे. आता विजयी षटकार मारण्याची तयारी मुश्रीफ यांनी सुरू केली आहे. तर आता बदल हवा तर आमदार नवा या टॅगलाईननं samarjeet ghatge सुद्धा पूर्ण तयारीनं मैदानात उतरले आहेत. त्यामुळे या लढतीकडं अवघ्या राज्याचं लक्ष असेल. शेखर पाटील, pudhari news, Kolhapur.